नमस्कार, मी bageshree parnerkar आणि आपण पाहत आहात aakar D G nine. सध्या महाराष्ट्रात एक महत्त्वाचा मुद्दा चर्चेत आहे, तो म्हणजे बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण. अतिशय संवेदनशील असा हा मुद्दा आहे. नऊ डिसेंबरला त्यांचं अपहरण करण्यात आलं होतं आणि त्यानंतर त्यांची निर्घृणपणे हत्या झाली. सर्व स्तरातून, सर्व पक्षातून आता या घटनेचा निषेध नोंदवण्यात येतोय. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सुद्धा या प्रकरणात लक्ष घातलंय आणि योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिलेत. पण या घटनेकडे जर पाहिलं तर रोज नवनवीन ट्विस्ट जे आहेत ते यात समोर येत आहेत. आता बीड जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेवर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय, कारण विरोधकच नाही तर तिथले स्थानिक आमदार सुद्धा या बाबतीत चिंता व्यक्त करताना दिसतायत. म्हणजे बीडचा बिहार होतोय की काय किंवा गँग्स ऑफ वासेपूर सारख्या टोळ्या तयार होतायत की काय, हा प्रश्न यामुळे एक समोर आलेला आहे. या घटनेत रोज अनेकांची नावं समोर येत आहेत. खरं म्हणजे असे अतिसंवेदनशील जे मुद्दे असतात हे हाताळताना माध्यमांची आणि पत्रकारांची खूप मोठी जबाबदारी असते, कारण अशा घटनांमध्ये एखादी चुकीची माहिती जरी समोर आली तर त्याचे मोठे गंभीर परिणाम होऊ शकतात. त्यामुळे जनतेत कोणत्याही प्रकारचा संभ्रम निर्माण होणार नाही याची काळजी माध्यमांना घ्यावी लागते. पण हल्ली जर आपण पाहिलं तर पेड पत्रकारिता आहे, त्याचबरोबर पहिली बातमी आपल्या चॅनलवर कशी येईल, एखादी एक्सक्लुझिव्ह बातमी आपल्या चॅनलवर कशी येईल, आपला टी आर पी कसा वाढेल, ही एक जी स्पर्धा आहे त्या नादात बऱ्याचदा चुका होतात आणि चुकीची माहिती, फेक नरेटिव्ह हे पसरवलं जातं. या घटनेच्या बाबतीत असंच एक उदाहरण आत्ता समोर आलंय. नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू होतं तेव्हा बीबीसी सारख्या मोठ्या चॅनलची एक महिला पत्रकार, तिने पंकजा मुंडेंना या घटनेच्या बाबतीत एक प्रश्न विचारला. या महिला पत्रकाराने असा प्रश्न विचारलाय की जितेंद्र आव्हाडांनी या प्रकरणात तुमचा हात आहे असा आरोप केलाय. आता यावर पंकजा मुंडेंनी नेमकं काय उत्तर दिलंय ते पाहूया.
मंत्री pankaja mundhe आपल्या सोबत आहेत. बीडचं प्रकरण चिघळताना दिसतंय. विरोधक आरोप करतायत की कुठेतरी आरोपीला पाठीशी घालण्यामध्ये dhananjay munde आणि तुम तुमचा हात आहे.
तुम्ही प्रश्न परत विचारा.
बीड
माझ्याविषयी उल्लेख कोणी केल्याचं मला नाही ऐकलं.
नाही, jitendra awhad थोड्या वेळापूर्वी jitendra awhad थोड्या वेळापूर्वी माध्यमांशी बोलत होते आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की आरोपीच्या मागे कोण आहे,
नीट विचारा प्रश्न. मग तुम्ही रेकॉर्डवर दाखवा कोण म्हणलं, मग मी तपासते.
पण त्यांनी आरोप असाही
माझं नाव कोणी घेतलं ते दाखवा आधी, मग मी उत्तर देते.
हां dhananjay munde यांच्यावर पण विशेषतः त्यांचा रोख होता. ते असं म्हणतायत
मग तो त्यांचं नाही बोलायला पाहिजे ना, हे गंभीर विषय आहे, हत्या झाली आहे आणि तुम्ही एकदम डायरेक्ट असं बोलताय.
नाही, त्यांनी त्यांनी प्रतिक्रियेत बोललेलं बोललेलं आहे, पण त्यांनी धनंजय विशेषतः विशेषतः पालकमंत्री असा उल्लेख ते वारंवार करत होते.
कोणीही मी गेल्या तीन कोणीही तीन दिवसात असं नाव घेतलं तर मीच ऐकलं नाही. मी आहे का?
अर्थात dhananjay munde बद्दल रोख आहे त्यांनी म्हटलेलं आहे प्रतिक्रियेत.
ते म्हणाले का माझं पहिले माझं नाव त्यांनी घेतलं का हे सांगा.
आम्ही हां, पण माझा दुसरा प्रश्न असा आहे की काय कारवाई होतीये?
मग ते मला बघू द्या, मग मी प्रतिक्रिया नीट देईन. जी कारवाई एखाद्या पाशवी हत्या करणाऱ्या व्यक्तीवर व्हायला पाहिजे तीच कारवाई झाली पाहिजे.
आरोपीला अजून अटक केलेली नाही.
या हत्या ज्यांनी त्या बिचाऱ्या पोराची केली, निर्घृण हत्या, त्याला शिक्षा झालीच पाहिजे आणि त्याचा तपास यंत्रणांनी केला पाहिजे. ही मागणी सगळ्यात आधी या राज्यात मी केलेली आहे आणि त्याच्याबद्दल पूर्णपणे आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
खरं म्हणजे या प्रकरणात रोज नवनवीन लोकांची नावं समोर येत आहेत, पण पंकजा मुंडेंचा हात आहे असं कोणीही म्हटलेलं नव्हतं. बरं, या महिला पत्रकाराने jitendra awhad यांचं नाव घेतलं, पण jitendra awhad यांनी सुद्धा हात वरती केले. ते म्हणाले, मी पंकजा मुंडेंचा यात हात आहे असं कधी म्हणालो का, असा प्रतिप्रश्न त्यांनी या महिला पत्रकाराला केलाय. आता ते नेमकं काय म्हणालेत तेही पाहूया.
मी पंकजा मुंडेंचं नाव घेतलं का कुठे? घेतलं घेतलं का? मी आपल्याला विचारतोय, आपण उगाच त्यांचं नाही, त्यांचं भाषण ऐका मी सांगितलं, त्यांचं वक्तव्य नाही म्हटलं मी.
नाही, मगाशी तुम्ही म्हटलात की त्यांचं एक वक्तव्य आहे.
मी पंकजा ताईचं कुठेही नाव घेतलेलं नाही. मी त्यांचं एक भाषण ऐका असं म्हटलं आणि मी ते भाषण यांच्याकडे पाठवून देतो, आपण ऐका.
आता jitendra awhad नेमकं काय म्हणाले हे पण आपण ऐकलं. जितेंद्र आव्हाडांनी कुठेही पंकजा मुंडेंचं डायरेक्ट नाव घेतलं नव्हतं, पण पराचा कावळा करणं म्हणजे काय असतं ते यातून दिसून येतंय. महिला पत्रकाराचा अति उत्साह किंवा अर्धवट माहिती इथे नडलीये. अतिघाई संकटात नाही असं आपल्याकडे म्हणतात, ते अगदी खरंय. म्हणजे एखाद्या वाहिनीचा बूम जेव्हा आपल्या हातात येतो, खरं म्हणजे ती खूप मोठी जबाबदारी असते, कारण कुठली चूक आपल्याकडनं होऊ नये हे त्यात अधोरेखित असतं. म्हणजे पत्रकारिता जेव्हा शिकवतात तेव्हा पहिला नियम हा असतो की कुठल्याही प्रकारे खोटं पसरवलं जाणार नाही, खोटी बातमी जनतेपर्यंत जाणार नाही, खरी बातमी लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे माध्यम किंवा पत्रकारांचं असतं. पण हल्ली हा नियम धाब्यावर बसवला जातोय. नियम हे मोडण्यासाठीच असतात असं म्हणूनच सध्या जे काही काम चालू आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणजे अगदी आत्ता अमित शहांचं उदाहरण सुद्धा समोर आहे. अर्धवट व्हिडिओ कट करायचा, तोच लोकांसमोर आणायचा आणि त्यावरून गोंधळ निर्माण करायचा. मग त्यावर विरोधकांच्या सुद्धा प्रतिक्रिया येतात, मग मोठमोठ्या बातम्या होतात. पण मागचं पुढचं संदर्भ काही लावायचा नाही, आपल्याला हवा गोंधळ निर्माण होईल एवढाच व्हिडिओ समोर आणायचा. अमित शहांच्या बाबतीत पण तेच झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल कुठलंही वादग्रस्त वक्तव्य त्यांनी केलेलं नव्हतं, पण अर्धवट वाक्य समोर आल्यामुळे सगळा गोंधळ निर्माण झाला आणि इथे सुद्धा तोच गोंधळ होता होता वाचलाय. म्हणजे उथळ पत्रकारितेमुळे, चुकीच्या प्रश्नामुळे चुकीची माहिती जनतेत जाते, यामुळे एखाद्या नेत्याच्या चारित्र्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होतं, लोकांमध्ये संभ्रम निर्माण होतो, गैरसमज निर्माण होतो आणि त्यामुळे जे गोंधळ होतात ते वेगळेच. म्हणजे सध्या पेड पत्रकारिता, उथळ पत्रकारितेचं पीक आलंय असं चित्र सगळीकडे दिसतंय. नंबर वन राहण्याच्या नादात किंवा वेगळं काहीतरी द्यायचंय या नादात आपण चुकीचं तर देत नाहीये ना, हा विचार करणं प्रत्येकाची जबाबदारी आहे. निदान हत्येसारख्या गंभीर प्रकरणात तरी नंबर वन राहण्याची स्पर्धा आपण सोडली पाहिजे आणि अशा प्रकरणांमध्ये डोकं शांत ठेवूनच आपण कुठल्याही नेत्याला प्रश्न केले पाहिजे.
खरं म्हणजे पत्रकार किंवा पत्रकारितेला समाजात खूप मोलाचं स्थान आहे. पत्रकार हा समाजातला एक महत्त्वाचा घटक आहे. पण आजची उथळ पत्रकारिता जर पाहिली त्यामुळे माध्यमांवरचा, मीडियावरचा विश्वास तर कमी झालाच आहे, पण खिल्लीच जास्त उडवली जाते. माध्यमं किंवा मीडिया ही खिल्ली उडवण्यासाठी नाहीये. देशाच्या प्रगतीत किंवा या लोकशाही देशामध्ये माध्यमं खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे सगळ्याच पत्रकारांनी विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळे असे संवेदनशील प्रकरणं, गंभीर प्रकरणामध्ये माहिती उशिरा पोहोचली तरी चालेल, पण ही प्रकरणं योग्य रीतीनेच हाताळली गेली पाहिजे आणि याची जाणीव, याची काळजी प्रत्येक पत्रकाराने आणि मीडिया संस्थेने घेणं हे गरजेचं आहे. आणि समाजातलं हे उथळ पत्रकारितेचं पीक रोखणं ही सुद्धा आत्ता काळाची गरज आहे. तुर्तास मी इथेच थांबते, पण या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं हे नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयासह पुन्हा भेटूया. पण तोपर्यंत पाहत रहा aakar D G nine. नमस्कार.